Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
आज गडहिंग्लज येथे आमच्या हॉस्पिटलमध्ये रोटरी क्लब गडहिंग्लज आणि डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना आणि डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्ररोग शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरामध्ये पत्रकार बांधवांनी त्याचा लाभ घेतला. सदर शिबिरामध्ये साधारणपणे एक साठ ते सत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. काही रुग्ण मोतीबिंदूसाठी निघाले, त्यांची अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया पुढील कालावधीत लवकर करण्यात येणार आहे. सदर शिबिरामध्ये ज्यांना शुगरमुळे काही प्रॉब्लेम होते किंवा ज्यांना काचबिंदू होते, त्यांच्या तपासणी करून त्यांना योग्य ते औषधोपचार करण्यात आले. या शिबिरासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष दीपक मंगले सर तसेच पत्रकार संघटनेचे अध्यक्ष फासे साहेब उपस्थित होते. त्यांच्या सहकार्याने हा शिबिर पार पडले आहे. यासोबतच जनगर्जना लाईव्हचं सहकार्य अत्यंत चांगल्या प्रकारे आम्हाला लाभले.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.